राजा
रामचंद्र भगवान की जय.
ओम नमो जी आद्या वेद प्रतिपाद्या जय जय
संसो वेद्या जय जय संसो वेद्या आत्मरूपा ओम नमो जी आद्या देवा तोच गणेशु देवा तोच गणेशु सकल अर्थमती प्रकाशो मने निवृत्ती दासो मने निवृत्ती दासो अवधान देवीजे ओम नमो जी आद्या.
ज्या लागी सुग्रीवा राज्यदान ज्या लागी आणले वानर गण तो मारिला दी रावण निर्वाण बाण इंदोनी.
असो या ठिकाणी भगवान प्रभू रामचंद्र काय म्हणू लागलेले आहेत, ज्याच्याकरता वालीला मारलेला आहे, राज्य सुग्रीवाला दिलेला आहे, ज्याच्याकरता असणार या ठिकाणी अठरा पद्म वानर बहात्तर कोटी रीस छप्पन कोटी माकड एवढे जे असणारा लवा जमा केला कशा करता? राजा रावणाला मारण्याकरता. तो रावण म्हणले आज मारणार.
ज्या लागी आणून या पाषाण समुद्री केले सेतू बंधन तो मारिला रावण निर्वाण बाल विंदोनिया.
भगवान प्रभू रामचंद्र म्हणू लागले चारशे कोसाचा समुद्र, चारशे कोसाच्या समुद्रावर जो काय म्हणले सेतू बंधन केले म्हणजे धोंड्याचा असणारा पूल बांधला आणि तो असणारा रावण आज म्हणले निश्चित मारणार.
माझ्या युद्धाचा चमत्कार देखुत सुर नर किन्नर सिद्ध चारण विद्याधर देखुत समग्र सुर
सुरसिद्ध. भगवान प्रभू रामचंद्र म्हणले आज माझ्या युद्धाचा चमत्कार, राजा रावणाबरोबर एवढं युद्ध करणार, एवढं युद्ध करणार, गण गंधर्व विद्याधर तेहतीस कोटी देव सगळे आज माझ्या युद्धाचा चमत्कार पाहतील असं राम प्रभू बोलू लागले.
राम करुणिया धुरंधर रण मारिला ती गर्वी रावण पुढील पृथ्वी जाण हे पडती पुराण सुरसिद्ध.
असो पुढे असणार म्हणले पुराण, जे काय चार वेद सहा शास्त्र अठरा पुराण त्या ठिकाणी सांगतील. जो अति गर्विष्ठ असणारा रावण, ज्यानं तेहतीस कोटी देवबंधात टाकले, सगळ्यांना असणाऱ्या सेवेला लावलं, असा जो दुर्धर रावण असणारा, आणि तो राम रावण म्हणले राम प्रभून मारला, असं असणारे पुढे पुराण त्या ठिकाणी सांगतील, असं राम प्रभू बोलू लागले.
ऐसे बोलून रघुपती स्वर्णमुखी भलाती सतेज घेऊन दगदगती लंकापती विंदिला.
वा विंधिला. असो अशा प्रकारचं भगवान प्रभू रामचंद्र म्हणले हातामध्ये धनुष्य घेतला, धगधगीत म्हणले एखाद्या सोन्यासारखे असणारे बाण हातामध्ये घेतलेले आहेत आणि राजा रावणावर म्हणले सोडले.
रावणे सजुनिया बाण रणी विंदिला रघुनंदन समुळणार सरदारून विंदी आपण लघुवेगे.
नंदना. अशा प्रकारचे दुर्धर बाण त्या ठिकाणी भगवान प्रभू रामचंद्रानं राजा रावणावर सोडलेले आहेत आणि ते बाण असणारे राजा रावणाच्या हृदयाच्या ठिकाणी म्हणले भेदलेले आहेत.
सुटले दोन्हीचे सरजाळ पुतळा आणि अंतराळ बाणी कोंदले दिगमंडळ कुळाचळ कोंदले.
असो या ठिकाणी दोन्ही सुद्धा वीर महान पराक्रमी होते. भगवान प्रभू रामचंद्र राजा रावण सुद्धा म्हणले कमी नव्हता. एकमेकाचे बाण सोडले, एवढे बाण सुटले, एवढे बाण सुटले. या ठिकाणी दाही दिशा कोंदून गेल्या, जिकडं पाहा तिकडं बाण, जिकडं पाहा तिकडं बाण. बाणाना असणारा वरी आकाशात मंडप झालेला आहे.
सुटले दोन्हीची शिरजाळ भूतळा आणि अंतराळ बाणी कोंदले दिगमंडळ कुळाचळ कोंदले.
असो या ठिकाणी पृथ्वी तळ असणार आकाश, जिकडं पाहा तिकडं, जिकडं पाहा तिकडं असणार म्हणले बाणच दिसू लागले.
दोघे वीराती उधट वाऱ्या वाहून देती वाट शत्रियान ती खणखणाट हवे वाट उठिला.
दोघांनी म्हणले बाण सोडले, एवढे बाण सोडले, बाणातून इकून तिकडे जाण्याकरता वाऱ्याला सुद्धा म्हणले प्रवेश नाही.
एवढं त्या ठिकाणी बाण दोघाचे सुटलेले आहेत.
शस्त्रे आणि तबेल मेळी टिणग्या उठती अग्नी कल्लोळी बाण जळती अंतराळी आतुरबळी रणयोधे.
असो त्या ठिकाणी आतुर बळी म्हणजे दोन्ही सुद्धा रणवेधे त्या ठिकाणी बाणांना बाण असणारे त्या ठिकाणी लागायचे आणि ठिणग्या असणाऱ्या उठायच्या, अशी स्थिती त्या ठिकाणी निर्माण झाली.
श्रीरामाची दुर्धर बाण निवारू न शके रावण भेदुनी अंग त्राण अंगी संपूर्ण आदळती.
आढळती भगवान प्रभू रामचंद्राचे दुर्धर बाण राजा रावण त्या बाणाचं निवारण करीत नव करू शकत नव्हता. राम प्रभूचे बाण सुटल्याबरोबर राजा रावणाचा अंगाचं भेदन करून इकून तिकडे असणारे बाण निघून जायचे. त्या ठिकाणी भगवान प्रभू रामचंद्रानं राजा रावणाला सळो की पळो केलेला आहे.
धनुष्य छेदिले हातीचे हाती रथीचा मारला सारथी रथीचे वारू पडले क्षिती केला विरथी लंकेश.
असो त्या ठिकाणी लक्ष्मणाला शक्ती भेदली म्हणून भगवान प्रभू रामचंद्राला अतिशय राग आलेला आहे. आणि राम प्रभूने राजा रावणाच्या त्या ठिकाणी घोडे म्हणले रथाचे मारलेले आहेत, त्याच्यानंतर सारथी मारलेला आहे, त्याच्यानंतर रथ सुद्धा छेदून टाकला आणि त्या ठिकाणी राजा रावणाला विरत केलेला आहे. म्हणले
छत्रपात मुकुटपात ध्वजपात रथपात पाचवा झाला कळपांत रघुनाथ खवळला.
असो भगवान प्रभू रामचंद्रान त्या ठिकाणी छत्र तोडलेला आहे, मुकुट पाडलेला आहे, त्या ठिकाणी असणारे काय कलापात केलेला आहे. असा राजा रावण रणाच्या ठिकाणी म्हणले काय केलेलं आहे.
छेदावया दस कंठी रामेश्वर सजिली नेटी तव रावण देखून या पाठी उठा उठी पळाला.
आता असा निर्वाणीचा बाण भगवान प्रभू रामचंद्रानं धनुष्याला लावला, निश्चित राजा रावणाला मारणार. राजा रावणानं पाहिलं इथं जर थांबलं तर वाचू शकत नाही, म्हणून राजा रावण रण सोडून म्हणले पळू लागला.
रणी मारावा लंकानाथ निर्वाण नेमे केला रघुनाथ.
नाथ
रावण पळून बुद्धिवंत जीवघात चुकविला.
चुकविला. असो या ठिकाणी भगवान प्रभू रामचंद्र नियम करून आले होते, आज रणाच्या ठिकाणी रावणाला निश्चित मारणार. पण तो सुद्धा म्हणजे राजा रावण फार हुशार होता. रावणाला वाटलं आता जर आपण नाही रण सोडाव तर राम प्रभू म्हणले वाचू देत नाहीत, म्हणून रावण रण सोडून पळू लागला.
रामे मारावे रावणा रावणाची बुद्धी कैसी, पळून या रणभूमीशी, आपणा आपणासी वाचविले.
वाचविले. असो रावणाची म्हणले बुद्धी या ठिकाणी कशी पहा, रणाच्या ठिकाणी असणार रण सोडून रावण पळून गेलेला आहे. पळून जाऊन रावणानं राम प्रभूच्या बाणापासून आपला म्हणले जीव वाचविला.
राम न मारी पळत्यासी, हे कळले आहे रावणासी, पळून आला गवगेशी, आपणा आपणासी वाचवी.
अगोदरच म्हणले रावणाला माहित होतं, रण सोडल्यानंतर राम प्रभू पळणाराच्या पाठीमाग कधीच लागत नाहीत आणि पळणारावर बाण सोडित नाहीत. म्हणून रण सोडून आपण आपला प्राण वाचवा म्हणून राजा रावण पळाला.
राम बाणी जर जर भूत, रावण झाला हात हात, काही न चले पुरुषार्थ, मागे पडता ती धाके.
राम प्रभूच्या बाणापुढं रावणाचं काहीच चालत नव्हतं, कोणताच पुरुषार्थ चालत नव्हता. म्हणून राजा रावण रण सोडून म्हणले पळाला.
लंकेचा तू लंकानाथ, अपमानला रणांत, मोकळ्या केशी पायी पळत, ठाई कुचता ती दुखे.
असो जो असणारा लंकेचा राजा, ज्यानं चौदा तेहतीस कोटी देव ज्यानं बंधात टाकलेत, सगळ्यांना ज्याचा दरारा असणारा असा रावण, पण राम प्रभूच्या बाणापुढं या ठिकाणी कसा पळू लागला म्हणजे मला
मेघ उडती चंडवाते, गज पळती शिवा भीते, गरुड पळती सर्पाते, देवी रावणाते श्रीराम.
या ठिकाणी म्हणले गाबा महाराजांना काय म्हणजे दृष्टांत देऊन सांगितलेलं आहे. जसं पावसाळ्यामध्ये असणार एकाएकी आकाशामध्ये आभाळ आलो, एकाएकी वारा सुटा, सगळं आभाळ निघून जातं. किंवा असणार हत्ती, हत्तीनं असणार म्हणले सिंहानं हत्तीला हत्तीनं पाहिलं, सिंह पाहिला की हत्ती पळून जावा. किंवा सर्प, सर्पानं गरुडाला पाहिलं की त्या ठिकाणी असणाऱ्या गरुडाच्या समोर सर्प जसे पळून जातात, तद्वत या ठिकाणी रामप्रभूच्या बाणापुढं राजा रावणाचा टिकाव लागला नाही आणि रावण म्हणले पळू लागला.
या परिसवी रावण सोडून गेला रणांगण, पुढील कथा अनुसंधान सावधान अवधारी.
असो आता असणार म्हणले राजा रावण रामप्रभूच्या बाणापुढं रण सोडून पळून गेलेला आहे. आता असणार भगवान प्रभू रामचंद्र आपल्या भावाला जी शक्ती लागली, आता आपल्या भावापाशी असणार जाणार. कथा म्हणले गोळा ऐकाय मिळणार.
हा एका जनार्दना शरण, रणी पळवूनिया रावण, उठवावया लक्ष्मण कृपाळू पूर्ण परतला।
परतला। असो म्हणले, आपल्या भावाला उठविण्याकरता, भावाला सावध करण्याकरता भगवान प्रभू रामचंद्र आता लक्ष्मणाच्या जवळ आलेले आहेत। कशा प्रकारचं सावध करतात, कथा गोड आहे म्हणले. आणि त्यातले त्यात आमचे वाचक सूचक सुद्धा एकापेक्षा एक असणारे म्हणले, सांगण्यामध्ये असणारे अतिशय असणारे, त्या ठिकाणी असणारे विचक्षण आहेत. अशी गोड कथा तुम्हाला ऐकाय मिळणार आहे.
राम स्वानंद कृपाळ, राम सप्रेम स्नाळ, राम सवे दीन दयाळ, प्रतिपाळ श्रीराम।
भगवान प्रभू रामचंद्र कसे आहेत? कनवाळू आहेत, कृपाळू आहेत, दयाळू आहेत आणि सगळ्याचं पालन पोषण करणारे असे भगवान प्रभू रामचंद्र आहेत.
तसे भावार्थ रामायण युद्धकांडे करोटिकिया लक्ष्मण भेद नाम तो अध्याय पुंडलिका।
हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम, प्रभू रामचंद्र भगवान की जय, महारुद्र महाराज की जय.